हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत आहात. आज आहे 31stची इव्हनिंग आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे आम्ही आमचं सेलिब्रेट यावेळेस कसा करणार आहोत. दरवर्षी आम्ही जनरली असं सेलिब्रेट करतो की मी समथिंग काहीतरी ऑर्डर करेल ऑर काहीतरी बनवेल अँड खात पीत मूवी वगैरे बघत आम्ही आमचं 31st celebrate करतो. बट फर्स्ट टाईम यावेळेस असं झालं की माझ्या फ्रेंड्सनी प्लॅन बनवला की आपण पॉटलक पार्टी करूया. सो चला बघूया पॉटलक पार्टीमध्ये मी कोणता मेनू बनवणार आहे. So stay tune. थांबा थांबा थांबा, बट त्याच्या आधी मी तुम्हाला पॉटलक पार्टीचं डिस्कशन कसं झालं होतं त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करते, नक्की बघा.
हे 31stचं डिस्कशन कमी आणि युद्धाचं डिस्कशन जरा जास्ती वाटत आहे.
As you can able to see, माझी पूर्ण पुलावची प्रिपरेशन पण झाली आहे. तांदूळ पण मी थोडे भाजून घेतले म्हणजे पुलाव थोडा मोकळा होईल. मी तेल आणि तूप थोडं गरम करून घेतलं होतं. आता त्याच्यात मी सगळे खडे मसाले टाकणार आहे आणि मिरची आणि गोडनिंबाचा पाला टाकणार आहे. याला थोडं होऊ देईल, मग त्याच्यानंतर मग मी त्याच्यात टाकेल कांदे. आता कांदे थोडे झालेले आहे. आता मी त्याच्यात टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडे टोमॅटो आणि सांबार टाकणार आहे. आता 15 मिनिट कुकर व्हायला लागेल. तर 15 मिनिटात मी तुम्हाला माझा लाईव्ह पेआउट प्रूफ दाखवून देते. ॲज you all know की बिझगुरुकुलचा जो पेआउट डे असतो तो एव्हरी ट्यूजडे येतो. लास्ट वीकमध्ये मी जीही अमाऊंट अर्न केली आहे वर्क फ्रॉम होम करून, ती 2% TDS डिडक्शननी माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट होते. चला मी तुम्हाला माझा लाईव्ह पेआउट प्रूफ दाखवून देते. तुम्ही इथे चेक करू शकता, माझी जी लास्ट वीकची अर्निंग होती ती 65,200 रुपीज होती, जी 2% TDS डिडक्शननी माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाली आहे. मला बँककडून मेसेज पण आला आहे 63,896 from Bizgurukul Private Limited. And माझ्या कोटक अप्लिकेशनमध्ये पण ही अमाऊंट क्रेडिट झाली आहे. 31st December, Bizgurukul Private Limited 63,896 rupees, Bizgurukul 31st December. कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं एव्हरी वीक जीही आम्ही अर्निंग करतो ती एव्हरी ट्यूजडे आमच्या अकाउंटमध्ये विथ 2% TDS डिडक्शननी क्रेडिट होते. आता तुम्ही बघू शकता ही जी माझी 63,000 रुपीजची जी अर्निंग आहे ती फक्त दिवसाचे 2 तास वर्क फ्रॉम होम करून मी अर्न केली आहे. तुमचा सिंगलही डाऊट आता उरलेला नसेल. जी डॅशबोर्डची अमाऊंट आहे ती आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट पण होत आहे, ठीक आहे. आणि मोर लाईव्ह प्रूफसाठी तुम्ही माझं इंस्टाग्राम हँडल चेक करू शकता. इंस्टाग्राम हँडलची जी माझी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली आहे. आणि तुम्हीही या बिझनेसमध्ये इंटरेस्टेड आहात तर प्रेझेंटेशन व्हिडिओ पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तुम्ही एक वेळा चेक करा. चला आता आपण बघूया माझा राईस झाला का. तोपर्यंत मी रायत्याचे प्रिपरेशन करून घेते. स्टेट
It looks so tempting, means माझं तर मन तृप्त झालं बघूनच. स्मेल तर खूप सुंदर येत आहे. आता याच्यात थोडा सांबार टाकायचा आहे. And my pulao is ready. आता मी हा माझ्या नवऱ्याला टेस्ट करवणार आहे आणि त्यांचे एक्सप्रेशन बघा. It looks so yummy. It looks so tempting and yummy.
मस्त.
यांचे तर रिॲक्शन बघितले किती यमी होते. आता माझ्या मैत्रिणींचे पण रिॲक्शन मला बघायचे आहे. चला आपण बघूया मेघानी काय बनवलेलं आहे. हाय मेघा, सो आमच्यासाठी काय बनवलं आहे? Looking so yummy. म्हणजे माझ्या तोंडाला तर पाणी सुटलं. चला बघूया रितूनी काय आणले. वा, छोले. चला आता बघूया आपण कोण आला आहे. Wow, start dessert. बघा इथे मुलांची पण तयारी सुरू आहे. हे सारे इन्फ्लुएन्सर आहे. गोष्टी गोष्टी गोष्टी, अनएंडेड गोष्टी, ज्या बायकांच्या गोष्टी कधी संपणारच नाही आहे. सो सगळ्या मॉमी आता लागल्या आहे त्यांच्या ड्युटीवर. मुलांसाठी आम्ही आता पहिले मुलांचे जेवण रेडी करणार आहोत.
<laughs> बहुत ही घटिया एक्टिंग करती हैं आप. ये काम आज हो जाएगा आपका? जिस हिसाब से, जिस स्पीड से काम कर रहे हो तुम लोग, तुम लोगों को.
एवढी स्वस्त दाबेली तुम्हाला फक्त मेघाच्याच घरी मिळू शकते आणि ती आमच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे आज. सगळ्यांना व्हिडिओमध्ये यायचं आहे.
इधर दिखाओ, काम कर रही हूँ. बच्चा बच्चे आओ इधर बाबू. मुझे भी बहुत अच्छा नींबू डाल
And here is very happy new year to all of you from us.
Happy New Year.
Turning from 2024 to 25 with same pajamas and same friends, same गोष्टी.
सो असा होता आमचा 31st. यावेळेस दरवर्षीपेक्षा काहीतरी थोडा वेगळा होता, समथिंग डिफरंट. तुम्ही तुमचा 31st कसा सेलिब्रेट केला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.